राज्यसभा खासदारकीचा कोणताही प्रस्ताव माझ्याकडे नाही, प्रकाश आंबेडकर. राज्यसभा खासदारकीचा कोणताही प्रस्ताव माझ्याकडे नाही, प्रकाश आंबेडकर. राज्यसभा खासदारकीचा कोणताही प्रस्ताव माझ्याकडे नाही, आंबेडकर. नाना पटोलेंचा प्रस्ताव वरातीमागून घोडे, प्रकाश आंबेडकर. पटोलेंच्या प्रस्तावावर कोणताही निर्णय होणार नाही, आंबेडकर. शिरूरच्या उमेदवाराचा बारामतीच्या निर्णयाला विरोध, प्रकाश आंबेडकर. म्हणून शिरूरच्या उमेदवाराची उमेदवारी रद्द, प्रकाश आंबेडकर. माझं भांडण शरद पवारांसोबत, सुप्रिया सुळेंसोबत नाही.
मंत्रीपद असा एक नवा प्रस्ताव तुम्हाला दिला आणि अकोल्यातून तुम्ही माघार घ्यावी असा प्रस्ताव काँग्रेसकडून आलेला आहे. तुमच्यापर्यंत तो प्रस्ताव आला?
माझ्यापर्यंत कुठलाही प्रस्ताव नाही. वर्तमानपत्रापर्यंत आलेला तो प्रस्ताव असेल. अजून कुठल्याही वर्तमानपत्रातल्या रिपोर्टरनी माझ्यापर्यंत पोहोचवलेला नाही.
आपण आज निर्णय घ्यावा अशी काही चर्चा आहे का? आज शेवटचा दिवस म्हणून नाना पटोलेंना काही अल्टिमेटम वगैरे दिलं आहे?
एक म्हण आहे मराठीमध्ये, वराती मागून घोडं. त्या वरात निघून गेलेले असते त्या घोड्याचा उपयोग काय आहे? तेव्हा राजकारण हे व्यक्तिगत लेवलवरती होतं असेल म्हणजे पार्टी टू पार्टी असलं पाहिजे. विरोध करायचा असेल तर तुम्ही पक्षाला विरोध केला पाहिजे, व्यक्तीला म्हणून नाही. पक्षाची भूमिका ही आहे की शरद पवार या व्यक्तीबरोबरच असणारा सगळं आणि सुप्रिया सुळे बरोबरच नाही. त्याच्यामुळे असणारं सुप्रिया सुळेने पक्षाचं नुकसान केलंय, पक्षातल्या कुठल्या उमेदवाराचं नुकसान केलंय तर अजिबात नाही. शरद पवारांनी पक्षाचं नुकसान केलंय आणि उमेदवाराचं नुकसान केलंय तर शंभर टक्के त्यांनी केलेलं आहे.